शिवसेनेत अनेक वर्ष एकत्र काम केलेले कट्टर शिवसैनिक दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच आमनेसामने येत आहेत. तसं तर आधीही कमी अधिक प्रमाणात ही लढाई झालेली, पण एकाच पक्षाचे दोन भाग झाल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात एकमेकांच्या विरोधात लढण्याची ही पहिलीच वेळ आणि निवडणूक म्हटली पाहिजे. एक दोन नव्हे तर जवळपास बारा लोकसभा मतदारसंघांमधली ही परिस्थिती आहे. म्हणजे टक्केवारीत पाहायचं झालं तर सरासरी पंचवीस टक्के हे प्रमाण आपल्याला दिसून येतं. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत अधिकच रंगतदार असणार आहे. याच अनुषंगानं हे बारा मतदारसंघ कोणते, उमेदवार कोण कोण आहेत, आधी कट्टर शिवसैनिक आणि आता इतर पक्षात असलेले नेते कोण, अशा सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी हा रिपोर्ट पूर्ण पहा आणि BakharLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण महाराष्ट्रातले दोन मोठे पक्ष विभागले गेले आहेत, त्यांचे दोन गट पडलेले आहेत. त्यात शिवसेना विरुद्ध शिवसेना हा सामना अधिकच रंगतदार होणार आहे. मागच्या वेळी शिवसेनेला अठरा जागा मिळाल्या होत्या. यावेळी Uddhav Thackeray ंची शिवसेना एकवीस ठिकाणी लढणार आहे, तर Eknath शिंदेंच्या शिवसेनेचा अंतिम आकडा अजून समोर आलेला नाहीये. पण ज्या ठिकाणची उमेदवारी अंतिम झालेली आहे किंवा होण्याची शक्यता आहे त्या माहितीच्या आधारावर एकूण बारा मतदारसंघांमध्ये शिवसेनाच शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करणार आहे. फुटलेला दुसरा पक्ष राष्ट्रवादी, पण राष्ट्रवादीला मुळातच मागच्या वेळी कमी जागांवरती समाधान मानावं लागलेलं होतं. त्यांचे चार उमेदवार निवडून आलेले होते, त्यांच्याविषयी देखील जाणून घेणार आहोत. आधी शिवसेनेच्या उमेदवारांची सविस्तर माहिती बघूया. रत्नागिरी सिंधुदुर्गाची उमेदवारी नुकतीच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना जाहीर झालेली आहे. नारायण राणे यांची राजकीय कारकीर्द शिवसेनेपासून सुरू झाली. अनेक वर्ष ते शिवसेनेमध्ये होते, नंतर काँग्रेसमध्ये गेले आणि आता ते भाजपमध्ये आहेत. बुलढाणा मतदारसंघातले प्रतापराव जाधव आणि नरेंद्र खेडेकर हे जुने आणि कट्टर शिवसैनिक. आता मात्र दोन वेगवेगळ्या गटाकडून हे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. विदर्भातला आणखी एक मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम. इथले संजय देशमुख हे काँग्रेस, अपक्ष, भाजपा आणि आता Uddhav Thackeray ंची शिवसेना असा प्रवास करून आलेले आहेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिंदेच्या सेनेच्या राजश्री पाटील ह्या शिवसेना अखंड असताना नांदेडमध्ये विधानसभा निवडणूक लढल्या होत्या. हातकणंगलेमध्ये शिंदेच्या सेनेचे धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील असा सामना रंगणार आहे. सत्यजित हे एकदा शिवसेनेचे तर एकदा काँग्रेसचे आमदार राहिलेले आहेत. आता कोणकोणते मतदारसंघ आहेत जिथं शिवसैनिक एक-, एकमेकांच्या समोर उभे राहिलेले आहेत, ग्राफिक्स बघूयात. रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणे, आता भाजप आणि पूर्वाश्रमीचे शिवसैनिक, तर त्यांच्या विरोधात उभे आहेत विनायक राऊत, जे Uddhav Thackeray ंची Shiv Sena या पक्षातर्फे आहेत. त्यानंतर संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे. कल्याणमधून बघा कोण आहे ते, श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर राणे. हातकणंगले धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील. शिर्डी सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे. दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे आणि अनिल देसाई. बुलढाणा प्रतापराव जाधव आणि नरेंद्र खेडेकर. मावळमधून श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे पाटील. हिंगोली बाबुराव कदम आणि नागेश आष्टीकर. पालघर राजेंद्र गावित आणि भारती कांबळी. यवतमाळ वाशिम राजश्री पाटील आणि संजय देशमुख. आणि शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील. हे सर्व उमेदवार थेट शिवसैनिक आणि शिवसेनेशी संबंधित आहेत. यात आताच्या राष्ट्रवादीचा देखील समावेश आहे. म्हणजे शेवटचं जे ग्राफिक्स तुम्ही बघितलं त्यात शिरूर मतदारसंघ आहे. इथे शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट अशी लढत होतीये, पण तरी तिथले दोन्ही उमेदवार हे शिवसेनेत राहिलेले आहेत. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात अनिल देसाई, जे Uddhav Thackeray ंच्या जवळचे मानले जातात, त्यांचा सामना शिंदे सेनेचे राहुल शेवाळे यांच्याशी होणार आहे. नाशिकमध्ये Uddhav Thackeray ंच्या सेनेनं माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिलेली आहे. ही जागा शिंदेंच्या सेनेला मिळाली तर तिथे देखील दोन शिवसैनिकांमध्ये सामना रंगणार आहे. ठाणे मतदारसंघात देखील हीच परिस्थिती होण्याची शक्यता आहे. Uddhav Thackeray ंच्या सेनेनं खासदार राजन विचारे यांना संधी दिलेली आहे. आता Eknath Shinde ंच्या सेनेकडे जर ही जागा गेली तर तिथे देखील शिवसैनिकांमधला सामना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अखेरच्या क्षणापर्यंत ही निवडणूक रंगतदार होणार असंच दिसतंय. ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.